आज आपण आलेलो आहोत ज्या माणसाचं अख्खं आयुष्य बैलगाडी क्षेत्रामध्ये सामावून घेतलेलं आहे, आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वानेवाडीचे आपल्या समवेत आहेत हनुदादा यादव, त्यांचे चिरंजीव आणि असं सर्व मित्र परिवार. मित्रांनो, आज मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे की आज तरुणाई ह्या क्षेत्रात आली आहे, पण सगळी हुरळून गेलेली आहे. परंतु जे ज्येष्ठ आहेत त्या ज्येष्ठांची कुठंतरी मैदानात गेल्यानंतर कमी पडते असं मला जाणवते, म्हणून मी खास हनुभावांच्या घरी मुलाखत घेण्यासाठी आलोय. भाऊ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तर काय ही बैलगाडी क्षेत्र कसं चाललंय, जुना काळ तुमचा आणि आताचा तरुण पिढीचा काळ?
आत्ताचं कसं होतंय, एखाद्याच्या गाडीत बरोबर झाली, टाकाटाकी झाली की भांडणाचा विषय वाढतोय.
हम्म.
पहिली लोक काय करायची की जरी आत्ता नाही निकाल दिला तरी गपचिप आपली जाऊन गाडी सोडणार, नंतर पुढच्या मैदानात तेच गाडीला आपली पावती नसली तरी दुसऱ्याची पावती घेऊन त्यांच्या संग गोड बोलून ती गाडी मारणार, आणि गाडी मारली तरी एकामेकाचा भांडणाचा विषय येत नव्हता.
हम्म. हम्म.
आता तसं राहिलेलं नाही. आता लगेच तिरगी मिरगी भांडणं असलं प्रकार घडायला लागल्यात.
तुम्ही आज 40 वर्ष का 45 वर्ष ह्या क्षेत्रात आहे, तर 40 वर्षाच्या क्षेत्रातला अनुभव काय सांगतोय आणि आताच्या तरुणाचा अनुभव काय सांगतोय?
40 वर्ष आत्ता शर्यती बघायला जाऊ वाटत नाही, मैदानाला जाऊ वाटत नाही, असला प्रकार घडतोय आत्ता सध्या.
आणि आपल्या दावणीची कुठली कुठली बैल होती?
माझ्याकडं बायजा एक चांगला पळाला, ते संग्राम शेलारांना मी विकला होता, परत माझ्याकडं आला, ते चांगल्या प्रतीत पळावला.
हम्म. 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 हम्म.
नंतर त्यांनी एक शेवाळे आबांना शेलार पाहुणं, त्या दोघांनी परत एक दबंग घेतला, तो दबंग जास्त दिवस पळला.
हम्म. हम्म.
आणि पहिलं पैर एकदा पायरा झाला की वर्ष वर्ष पायरा फुटत नव्हता. आता आज एक नंबर केलं तर उद्या दुसऱ्या बायला संघ तिथं गटात मार खातंय, असला प्रकार घडत नव्हतं पहिलं.
हम्म. हम्म. मित्रांनो, आपण त्यांच्या चिरंजीवकडे येऊया, त्यांच्या चिरंजीवचा परिचय करून घेऊया.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या प्रथम.
माझं नाव ऋषिकेश हनुमंत यादव. हा छंद किंवा नाद हा आमच्या म्हणजे माझी ही दुसरी पिढी.
हम्म. हम्म.
आमच्या वडिलांना शर्यत क्षेत्राचा भयंकर नाद.
हम्म.
तर आमची सुरुवात होताना आमच्याकडे एक झेंडू म्हणून वासरू आम्ही दहिवडीतनं घेतलेलं सुरुवातीला.
बर.
ते जी खरेदी आमची 13,000 रुपयाची होती.
हम्म.
पण वडिलांना त्यावेळेस, आता आम्ही लहानच, एक चौथी पाचवीच वय आमचं, त्यामुळे आम्ही बैलावर जायचो.
हम्म.
हार जीत हे काय कळत नव्हती, नाद काय हे कळत नव्हतं.
हम्म.
फक्त आपलं एक बैल जातोय म्हणून जायचं, येतोय म्हणून यायचं.
हम्म.
त्यानंतर तो बैल विकल्यानंतर आम्ही एक बैजा म्हणून एक वासरू घेतला, आदत छोटं. पहिलं आदत ओपन असं काही नव्हतं.
हम्म.
जी खोंड वासरं पळायची ती ओपनमध्येच पळायची आणि ओपन ओपनमध्येच असायचं, असं आदत दुसरा असं काही विषय नव्हता. ते वासरू आमच्याकडे चांगल्या प्रतीत पळायला लागलं. चांगल्या प्रतीत पळायला लागल्यावर आम्ही थोडं जरा नावारूपाला आलो. नावारूपाला आल्यानंतर ते वासरू आम्ही शिरवळच्या मैदानात एक संग्राम शेलार म्हणून आपले जवळचे परिचयाचे आहेत, पुण्यातले मोठे उद्योजक आहेत, त्यांनी ते वासरू बघितल्यानंतर अशोक ड्रायव्हरच्या मार्फत त्यांनी ते वासरू विकत घेतलं.
हम्म.
विकत घेतल्यानंतर ते वासरू वाटरला गेलं आणि वाटरवरून पुन्हा सांभाळायसाठी आपल्याकडे झालं. त्यावेळी मी थोडा असा कळीत झालो, म्हणजे 10वी 12वी माझी झालती नुकतीच.
हम्म.
तेव्हापासून जो नाद लागला तो मग आजपर्यंत आहे.
तुम्ही आता मैदानावरती दोघं बी असता, बापल्या तुमचा परिवार असतो, काय असा आनंद वाटतो?
आनंद म्हणजे जिंकणं हारणं हे महत्वाचं नाही, बैल पळणं महत्वाचं आहे.
हा. नाही, आता काही ठिकाणी वडिलाचा विरोध असतो, काही ठिकाणी आईचा विरोध असतो की बैलगाडी क्षेत्रात नाद चांगला नाही, पण तुम्ही तर सगळं आता कुटुंबच आहे.
आणि नाद, आमचा नाद असा आहे, वडिलांना पहिल्यापासून छंद आहे.
हम्म. हम्म.
ते आमचे आपल्या गावचे म्हणजे सगळ्याच महाराष्ट्रात परिचयाचं नाव गौतम शहाजीराव काकडे.
हम्म.
ह्या व्यक्तिमत्वाबरोबर आमचे वडील जवळजवळ मागचे 30 वर्ष जोडले गेलेले आहेत. मग ते कंटिन्यू त्या माणसाबरोबर जाणार, त्यांचं शेवाळे आबांबरोबर चांगला संबंध येतं, बाकीचे तर बऱ्याच ज्येष्ठ लोकांबरोबर त्यांचा चांगला संबंध आहे, त्यामुळे ते नादाला जातात, ती करतात. आणि मी असेल, माझा बारका भाऊ असेल, ज्या दिवशी आमचा बैल पळाय असेल एक 4 दिवसांनी 8 दिवसांनी आपले बाकी सगळी कामं आवरून आपलं सगळं व्यवस्थित जिथले तिथं करून ज्या दिवशी मैदान त्या दिवशी मैदानात जायचं.
हम्म.
इतर वेळी मग वडील सांगतात, बाबा हा बैल असा आहे, तो बैल, मग तो बैल घालू, हा पायरा करू, तो पायरा करू, हे मैदान खेळू, ती खेळू. ह्या नियोजनाने आमचं चालतं असं.
बैलगाडी क्षेत्रात तुम्ही वडिलांना गुरु मानताय आता तुमच्या बोलण्यातून, तर मग तुम्ही वडिलांचं काय घेण्याजोगतं काय सल्ला घेतलेत का?
हा, संयम, संयम वडिलांनी आम्हाला लय शिकवला.
हां.
आज गेल्या सीझनला आमच्या बैलाचे एक 40 ते 50 गुलाल आहेत.
हम्म.
ह्या सीझनला आमचे मोजून असे बोटामध्ये एवढे गुलाल झाले.
हम्म.
पण वडिलांचं सांगणं काय आहे की हा खेळ आहे, छंद आहे, हा नाद आहे.
हम्म.
आज तुम्हाला यश नाही आलं, उद्या तुम्हाला येणार आहे, पण प्रयत्न सोड नका तुम्ही. मग ह्यात आपण कमी कुठं पडतोय, आपला बैल कुठं कमी पडतोय, आपलं प्रयत्न कमी पडतात का, किंवा आपली बैलाची तयारी कमी पडते का, ह्या दृष्टीने करा, आपल्याला यश मिळेल एक ना एक दिवस.
आता पुन्हा आपण भाऊंकडे जाऊया. भाऊ, मुलांना ह्या छंदात तुम्ही का ओढलं?
नाही, ते कसं झालं, आमच्या घरादाराला ते ॲटोमॅटिक छंद लागला माझ्यामुळं, आमच्या मंडळीला बी छंद आहे आणि त्याच्यामुळे मुलांना बी लागला.
हां. हम्म.
मग मुलं काय करतात, एक 8 दिवसातनं बैल बाहेर काढणार, 8 दिवस मग बाकीची सगळी कामं करून ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी मग आपला बैल बाहेर काढायचा. आणि बैल जरी बाहेर गेला तरी मग सगळ्यांना डबा बिबा सगळं पद्धतशीर, कुठं सकाळच्या पारी किरकिर नाही, काय नाही काय नाही, असं गोळ्या मिळ्याने सगळं चालतं.
तर मुलांना तुम्ही सल्ला काय ह्या क्षेत्रातला देतो? काय असं नियोजन असेल किंवा एक आपले चाणक्य म्हणून काहीतरी तुम्ही जुनं गोष्ट किंवा मुलं ऐकत नसते ना.
नाही, त्यांना सांगतो की आपलं समजा सहसा मी बैल माझ्या पद्धतीने त्या बैला संग घालतो.
हां.
बैल घातल्याच्या नंतर त्यांना सांगणार तिथं जा बाबा, आपलं जिथं गाडी लागेल तिथं गाडी पळवायची, कोणासंग भांडण तंडा काय करायचं नाही, काय नाही काय नाही, अशा पद्धतीने सांगतो त्यांना.
एवढा मोठा तुमच्याकडे येतोय परत, एवढा मोठा की बैलगाडी क्षेत्रातला वडिलांचा तुमच्या डोक्यावर मोठा हात आहे, त्या वडिलाबद्दल काय सांगू शकता?
आज त्या माणसाचा अनुभव की जेवढं माझं वय त्या डबल त्यांचा अनुभव आहे.
हां
आणि माझी म्हणजे मी तर लयच लहान आहे म्हणायपेक्षा, जे ज्येष्ठ शरीर क्षेत्रात आहेत ते पण माझ्या वडिलांचा अनुभव घेतात किंवा काय कमी जास्त असलं किंवा हा बैलाच कसं बरे.
हां हां
इवन माझं मत असं की बऱ्यापैकी खरेदी सुद्धा होत असतील मोठ्यातल्या, तर त्यातला क्वचित असा व्यक्ती असेल की फोन नसेल येत किंवा अशी अशी खरेदी आपल्याला करायची करायची का नाही, आपले भाई असतील, आबा असतील, कंटिन्यू ह्या माणसांचं फोन असतातच किंवा आपली ही अशी खरेदी करायची किंवा काय काय नियोजन केलं पाहिजे का नको करायला असं.
हम्म. तुमच्या वडिलाच्या सल्ल्याने गुलालाचा मानकरी झाला का तुमच्या सल्ल्याने?
असं तर आता वडिलांचंच म्हणायला लागेल का, तर असं कुठलीच गोष्ट होत नाही का. आता कसं काही केलं तरी आपल्या वेळेस त्यांना अनुभव जास्त आहे.
हां.
आता आमचं पोरांचं कसं होतं की आज आज कसं चाललंय, यूट्यूब म्हणा किंवा इंस्टा म्हणा, ह्याच्यावर शर्यत क्षेत्र जास्त चाललंय मैदानात चालण्यापेक्षा.
हम्म. हां. हम्म.
आता मला कळतंय असं पहिलं कसं असायचं, आमचे वडील सुद्धा पैरं करायचं म्हणलं तर टू व्हीलर घ्यायचं आणि त्या मालकाच्या घरी जायचं आणि मग पैर व्हायचं.
हम्म.
आता फोनवर मग तुमची ID पाठवा, तुमचे व्हिडिओ पाठवा, मग ते बघायच्या. एखाद्या मैदानात तो बैल चांगला पळलेला असतो, एखाद्या मैदानात कमी पळलेला असतो, ह्या दृष्टीने आत्ता पैर होतात.
हम्म.
मग वडिलांचं सांगणं असायचं की आपला बैल बाबा असं पळतोय ना, मग आपल्याला ह्याच खांदाचा बैल घाला, रान 1100 फुट आहे मग 1100 फुटाचा बैल घाला, 800 फुट आहे मग 800 फुटाचा बैल घाला. असं त्यांच्या अनुभवाने, त्यांच्या सल्ल्याने आणि सगळ्यात जास्त बैलाचे गोळा झाल्यात तर वडिलांच्या ह्याने झाल्यात.
तर तुम्ही उद्या मैदानात जाणार आहे, त्याच्यानंतर संध्याकाळी वडिलांचा सल्ला घेता का?
4 दिवस आधीच ते नियोजन होतं किंवा कुठून सुरुवात होती की बाबा आपल्याला मैदान आता कुठलं खेळायचंय, बाबा बैलाला मग 8 दिवसाचा आराम होतोय का किंवा 10 दिवसाचा, बाबा आपली काय कामं राहिल्यात, मग आपल्याला हा बैल मिळतोय का, जर तो मिळत असेल तर करा मैदान, नाही तर मग मैदान नका करू, त्यानंतर 2 दिवसानंतरच करा.
होय. हम्म.
आणि शक्यतो आमचं म्हणजे वडिलांचं नियोजन कसं असतं की दिवाळीनंतरनं उन्हाळ्यापर्यंत म्हणजे मेपर्यंत ह्याच पिरियडमध्ये आपला बैल जास्त पळला पाहिजे.
हम्म. हम्म.
पावसाळी वातावरणात मैदानाला रस नाही. आता जे पहिले पळायच्या गाड्या त्या तुलनेत आता त्या गाड्या डबल पळतात. 1000 गाडी येते, मग पावसामुळे व्यत्यय येतो, काय होतं, मैदान होत नाहीत. यात्रेची मैदानं रस्ता होत्यात, बक्षीस व्यवस्थित असतं आणि एक हुरूप येतो त्या मैदानांना, यात्रेच्या मैदानात.
दिवाळीनंतर उन्हाळी मैदानात तुम्ही खेळायला जाता सांगितलं, त्याच्यातला अनुभव काय?
दिवाळी नंतरची मैदानं बऱ्यापैकी ही गाव जत्रेची असतात, ही मैदानं भरवलेली नसतात.
हम्म, हम्म,
त्यामुळे यात पैसे कमवायचा विषय किंवा अन्याय प्रकार हा ह्या मैदानात बऱ्यापैकी नसतोच असं म्हणलं तरी चालेल.
हम्म.
आणि प्रत्येक ठिकाणी यात्रा कमिटी जरी असली तर यात्रा कमिटीचा त्या पॅम्पलेटवर पहिला नियम असा असतो की गावची गाडी पळणार नाही किंवा गावच्या लोकांचा हस्तक्षेप होणार नाही. त्या मैदानात रीतसर बऱ्यापैकी फायनली होत्या, तर बाहेरच्या लोकांवर अन्याय होत नाही आणि भरवलेल्या मैदानापेक्षा त्या मैदानाचा अनुभव चांगले.
आता दुसरा असा प्रश्न तुम्हाला विचारतोय, दोघं पण आहेत. आता बैल 2 दिवसाला पळवतात, त्याचा फायदा का तोटा?
ही तोटा 100% तोटा आहे. 100% तोटा काय आहे की जसं आपण आहे तसंच ते जित्राब आहे, फक्त आपल्याला बोलता येतं त्याला बोलता येत नाही.
हम्म, होय.
2 दिवसानंतरचा बैलाला 100% थकवा राहतोच. तो 3 फेरं पळून आलेला असतो.
हम्म.
100 100 50 50 60 60 किलोमीटर बैल गाडीत उभा राहून जातो, उभा राहून येतो. ह्याचा थकवा त्याला काही केलं तरी त्याला मेंटली तो डिस्टर्ब राहतोच बैल. म्हणजे त्या बैलाने महिना एवढं यश दुसऱ्या दिवशी आपल्याला मिळत नाही.
भाऊ,
10 मिनिटं झाले, अजून बैलाकडे आला नाही म्हणून म्हटलं.
नाही नाही, बैलाकडे येतो. भाऊ, तुमच्याकडे येतो. आज बैल किती दिवसाला पळाला पाहिजे?
बैल 7व्या दिवशी 6व्या दिवशी पळायला निघला पाहिजे.
आणि ही बैल 3 दिवसाला 4 दिवसाला, आता नामांकित बैल बी 3 दिवसाला पळते, त्याचं काय?
त्याचा उपयोगच नाही ना. सारखं सारखं बैल पळवून बी बैल दुखून जाते, ती कमी जास्त होतं. म्हणून आता हल्ली काय झालंय, कोणी बी 40,000 50,000 वायदी घेतंय, आज पळावतंय, आज गटाला मार खाल्ला की उद्या दुसऱ्या कोण वायदी घेतंय, परत पळावतंय, त्याचा उपयोगच नाही.
तर मित्रांनो, आपण आता त्यांच्या दावण्याला एक बैल आहे, त्या विषयावरती येऊ. आपल्या बैलाचा प्रथम विषय, त्याची खरेदी कुठून घेतली, कसा घेतला, काय त्याचं आता
परिचय. परिचय बैलाचा.
आपण एक 2 वर्षापूर्वी पाडव्याच्या मुहूर्तावर शिवा म्हणून बैल घेतला.
परिचय करून द्या. हम्म,
तो बैल आपण बुधमध्ये एक अमोल ड्रायव्हर म्हणून मुलं सांगा का, त्या मुलाकडची आपली खरेदी, ती खरेदी आपली त्यावेळेस 3,41,000 रुपये खरेदी.
हम्म. तर बैलाचा तळ कसा आहे आणि बैलाची शरीरसृष्टी कशी आहे?
बैल जातीला मोडताना धनगर खिलारमध्ये मोडतो.
हम्म,
तो बैल घेताना त्याच्या पळापेक्षा त्याची जात, त्याची ठेवण बघून घेतलेला बैल आहे की जेणेकरून तो नाही पळू द्या, कमी पळू द्या, पण एक आपल्या दावणी शोभा आहे.
हम्म, होय. हम्म.
आणि खिल्लार कसं की ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे. मग तो दावणीला जरी असला तरी बी ते एक दावणीला म्हणा किंवा आपल्या घरालाच की एक रूप वेगळं येतं, त्यामुळे
शोभा आहे.
पाठीमागलं फाउंडेशन आणि पुढच्या छातीचा भागाचं काय त्याचं वैशिष्ट्य आहे?
शोभा आहे त्याची. बैलाचा मागचा भाग पुढचा भाग शर्यत क्षेत्राच्या दृष्टीने अगदी योग्य. बैलाचं स्पीड जास्त आहे, खालचा तळाला बैल 100% असते.
तळा. हम्म,
आजच्या इतिहासात तो बैल खाला कंट्रोल धरायला लागलेला. बैल थोडं जर बैल गाडीवर असेल तर बैलगाडी सोडत नाही, शक्यतो नाही सोडत.
हम्म. तर त्या बैलाच्या तुमच्या दावणीला आल्यापासून की गोडाला काय
आपण बैल आलंच नाही कधी. बैल मैदानाच्या बैल गेल्या वर्षीच्या फायनल 29 फायनल नॅशनल एक झाला.
तुम्हाला पळल्याला
ते मैदान म्हणजे अविस्मरणीय प्रसंग असा की त्या भागातले विटा भागात टॉपच्या आपण होतो त्या भागात आणि आपल्या त्या पहिल्या मैदानात आपल्या पहिला म्हणजे शंभर.
म्हणजे मालकाच्या हिस्सा पळा का?
पहिले त्याला वाटलं असं माझं पळायचं किंवा स्वतः करण्यासाठी पळायचं, त्या दिवशी बैलाला शेवटी
हम्म. त्यामुळे गुलालाचा मान
दोन त्या बैलाच्या मध्ये.
तसं ह्याच सांगणं एवढं तुम्हाला सात्वन कमी झालं, परंतु हा असला पाहिजे नसला पाहिजे.
बैल असलं पाहिजे फक्त त्या नियोजन केलं पाहिजे. आहे म्हणून. आणि आता कसं होतंय, आता पोरांचं मी बघतो, आता मी दोन पिढ्या बघितल्यात, आमच्या वडिलांचं पण क्षेत्र बघितलं मी, माझं पण बघतोय आता की आता क्षेत्रात कसं पोरं नाराज होतात,
हम्म. हां. हां.
हम्म.
बिनजोडणी मार खाल्ला ना की पोरं अशी फ्रस्ट्रेट होतात की आता काय करायचं, असं पोरांना तर असं वाटतं की आता संपलंय आता आपलं, किंवा असे लोक घेत नाही की बाबा ही सुरुवात आहे किंवा आपल्याला शिकलं पाहिजे. आणि पहिलं बी आता कसं होतं, पहिलं कसं लोक विचार नाही करायचे, आता आपला बैल कमी पडतोय ना मग त्या तोडीतला बैल घालत नाही, मग आपला बैल पुढचं रान काढतोय तर मग आपण खालचा बैल घातला पाहिजे, खालचा रान काढतोय वरचा बैल घातला पाहिजे.
हम्म.
शेर मैदान होताना त्या पद्धतीत अभ्यास केला केवळ कसं आता पहिलं होताना कसं होतं की मैदान गेलं लागलं.
ले-
आता आज तारीख झालं, काल हे सारं निघून गेलं.
हम्म.
नवीन बघत नाही बाबा, सीमित कुठली गाडी त्या गाडीला असेल जास्त पळला असेल मग तो बैल मिळतोय का असं नाही करत नाही.
हम्म.
त्या 7 मधल्या म्हणजे 14 बैलांमधलाच बैल आपल्याला मिळाला पाहिजे,
मग वायदी द्यायला पण तयार.
ती मग द्यायला आपल्याला लागली तरी चालतंय, पण तिथं ही लक्षात घेत नाही की बाबा तिथं काय झालं, बाबा ते त्याच्याबरोबर जी गाडी असते त्यातला एखादा बैल असतं आपल्याला तर आपण 100% करू शकतो.
चल. हम्म.
नवीन तयार करायची पोर आताची होत
तर दुसरा असा प्रकार, हा एक नंबर पळतोय, त्याला दोन बैल घातल्यावर गुलाला मानकरी होईल का?
परिस्थिती बघून किंवा आपलं नशीब असेल तर आपण चार बैल घालून घालून बी तिथं गुलाल राहणार.
हां. हां.
शरीर आता सगळ्यात जास्त तुमच्या प्रयत्नाला आणि नशिबाला.
हां. तर आता तुम्ही वडिलांच्या काळातले तुमच्या दावणीला बी भरपूर असे बैल होऊन गेलेत, पण झालेल्या मागला इतिहास आणि आताच्या ह्याच्यातला कुठला बैल आवडतो?
मागच्या इतिहासातला मला गौतम मायांकडे एक नंद्या म्हणून बैल पळायचा, त्या बैलाची अशी हिस्ट्री की त्या बैलांनी आणि पक्षाने म्हणजे के पाटील म्हणून आहेत, बेतावडेच होते ते, त्यांच्या बैलांची गाडी सलग 32 मैदान एक नंबर केलेली गाडी, ती गाडी मी डोळ्याने बघितलेली.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे आधीच ते म्हणतात ना की या गावकरात नंद्या आहे, त्या गाड्या आपण काय बघितलेलं नाही, म्हणजे ती गाडी आपण समक्ष डोळ्याने बघितलेली, त्या गाडीचं 32 फायनलचा मानकरी झालेला, त्याला साक्षीदार मी आहे. म्हणजे मी स्वतः बघितलेली ती गाडी.
आणि आता चालूच्या काळातला कुठला बैल तुम्हाला आवडतो?
चालूच्या ह्याच्यात आत्ता म्हणाय तसं गेलं तर आपल्याकडं भैयांकडं भैयांनी सर्जी दिला ना तो निंबाळकरांकडे सुंदर आहे, ती दोन बैल आपल्याला आवडतात.
हां. हम्म.
ते सर्जाचं स्पीड आपल्याला भयंकर आवडत त्या बैलाचं, कारण त्या बैलात कुवत आहे.
हां.
आता स्पष्ट बोलायचं म्हणजे त्या मालकात कुवत आहे, म्हणजे टीका असेल तरी बी चालते, पण त्या बैलात धमक आहे. तो बैल असा आहे की तो काही करू शकतो.
हां.
पायऱ्याचं नियोजन होत नाही असं म्हणायचं का?
तर आता ते त्यांचं त्यांचं वैयक्तिक विषय असेल, काय बाबा पायऱ्या नियोजन होत नसेल किंवा काय, ते कसं असतं प्रत्येक मालकाला प्रत्येक मालकाच्या अडचण त्यांच्या त्यांना वैयक्तिक माहित असतं.
आता आपल्याला तुमच्या हातात ह्यांनी प्रपंचाचा गाडा तुमच्या हातात दिला, तर तुम्ही बी तरुण आहात, आपण सगळे तरुण आहेत, मग तरुण पिढीला सल्ला काय द्यायचा?
आता सल्ला द्या एवढा एक तर मी मोठा नाही, पण सगळ्यात मोठं की संयम, वेळ प्रत्येकाची.
हम्म, हम्म,
आज तुम्ही मार खाल्लाय, उद्या तुम्ही जर प्रयत्न योग्य दिशेने असतील, वाटचाल व्यवस्थित असेल तर तुम्हाला 100%. आणि आता कसं आहे, आता उघडउघडी 500-700 गाड्या पळतात मैदानात, त्यातली 7च बक्षिसाला पात्र आहेत ना.
हम्म.
की असं नाही की बाबा गेलाय आणि तो गुलालच घेऊन आला, असं होतच नाही. त्यातले 700 गाड्यातले 7 गाड्या फायनल राहिल्या म्हणजे 700 797 93 गाड्या ते घरीच जाणार आहेत.
आपल्या शेवाचं गुलाल किती?
आता गेल्या सीझन गुलाल 45 गुलाल झाल्या.
40 ते 45.
हा, आणि हा बैल म्हणजे आपण गुलाल साठी नाही, पण त्याचं एक रूप म्हणा ते ठेवून एक खिल्लार जात म्हणून जी आपल्या दावणीला कंटिन्यू असावं ह्या दृष्टीने घेतलेलं आहे. त्यामुळे एक बारीक छोटं आम्ही शिकवतो, आता चालू आहे.
हां. तर बैलगाडीचा नाद चांगला आहे का वाईट आहे?
शरीर क्षेत्रात म्हणजे नादापेक्षा चांगला, बाकी तुमचं बाकीचे नाद असण्यापेक्षा हे नाद म्हणजे 100% चांगला आहे. फक्त ह्याच्या लय आहारी जाणं खरं नाही, म्हणजे आत्ताच्या तर पिढीने नाहीच. आणि महत्वाचं म्हणजे कसं की तुम्ही जर ह्या प्रवाहात वाहत गेला तर ह्यातनं माघार नाही.
हम्म. तुम्ही व्यवसायाचं नियोजन करून शर्यत क्षेत्राचं कसं नियोजन करता?
आज आमचा बैल पळा आहे समजा, मग ह्याच्यानंतर एक 6 दिवसांनी 7 दिवसांनी कुठलं मैदान पडलंय, मग त्याचा एक चर्चा आहे, बाबा काय ना ही मैदान आपल्याला करायचंय, ही मैदान करता हा बैल मिळतोय, मग 7 दिवसाचा पिरियड आहे, मग 7 दिवसात आपली काय गाड्यांची वाहनांची ती सगळं नियोजन लावायचं, ताळमेळ बसवायचा आणि ती मैदान खेळायचं.
हम्म, हम्म.
मग त्या दिवशी आम्ही दोघं भाऊ असतो, आमचे वडील असतात, तर मोरगावची आमची एक मोठी टीम आहे, आमचं कोतळ्याची पप्पू ड्रायव्हर आहेत, ते आमची गाडी हाकतात, ते असतील, मोरगावची पोर आहेत. मग त्यांच्या सगळ्यांचं कामाचं बाबा कोण समजा मग बाबा काय नाही ह्या दिवशी जायचं आपल्याला, मग मला काम आहे मी येऊ शकत नाही, मग त्या जागेवर दुसरी पोरं तयार करून किंवा हे करून लावतो म्हणजे.
अशी टीम किती पोरांची असते?
ह्या बैलाबरोबर पोरांची गरज पडते 4.
हम्म.
बैल सुट्टीला एकदम शान आहे, एका हाताने एका बोटाने सोडायचा बैल आहे ह्यो. पण बैलाच्या प्रेमाखातर ह्या बैलाबरोबर कमीत कमी एक 10 ते 12 पोरं दर महिना असतात.
जाता जाता आता शेवटचा प्रश्न विचारतो, बैलगाडी क्षेत्रातला तुम्ही गुरु कोणाला मानता?
सध्या मानायसारखं गुरु असेल तर माझं वडीलच आहे. कारण बाकीच्यांचं कसं आहे की बाकीच्यांना माझ्या माहितीप्रमाणे माझ्या वडिलांनी जेवढं तिथं ही केलेलं आहे, बाकीचं नसेल काय शकत, पण बैल घडवण्या बैल शेवट लावतपर्यंत त्यांचं जे मी अभ्यास बघितलाय तो भरपूर आहे.
हम्म, हम्म.
आणि प्रत्येक अशी गोष्ट आमच्याकडे एक दबंग म्हणून एक सांगायची गोष्ट, एक दबंग म्हणून एक बैल होता, त्याला पॅरालिसिस झाला, तो आम्ही पॅरालिसिसमध्ये आमच्या वडिलांनी तो नीट पण एक नंबरमध्ये जी आता जरी लढणं त्यावेळी पिढीला घडणं ही अशी गोष्ट आहे.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.